काडी आहे, हे पहा, हे याच्यात घालून दे, ते लास्टला होईल, हे घालून दे.
जुन्नर वन विभागामध्ये बिबट्यांची वाढती संख्या लक्षात घेता बिबट्यांपासून नागरिकांचे संरक्षण व्हावे यासाठी घर गोठ्याच्या भोवती सौर कुंपण, नेक बेल्ट इत्यादी अनेक उपाययोजना वन विभागाच्या मार्फत राबविण्यात येत आहेत. जुन्नर वन विभागातील मेंढपाळांना शासकीय निधी उपलब्ध करत मेंढपाळांना राहण्यासाठी तंबू खरेदी करण्यात आलेले आहेत. मेंढपाळांना सदरचे तंबूंचे वाटप करण्यात येत आहेत. प्रथमतः 85 तंबू उपलब्ध झाले असून उर्वरित तंबू खरेदी केले जातील व ते मेंढपाळांना उपलब्ध करून दिले जातील. तंबूंमुळे बिबट हल्ला, सर्पदंश तसेच पाऊस व थंडी यापासून मेंढपाळांचे संरक्षण होण्यासाठी मदत होईल, असं श्री प्रदीप चव्हाण, वनपरिक्षेत्र अधिकारी जुन्नर यांनी सांगितले. शिरोली, आगर, नेतवड, ओझर, तेजेवाडी येथील वास्तव्यास असलेल्या एकूण 15 मेंढपाळांना या तंबूंचे वाटप करण्यात आलेले आहे. तंबू कसा लावावा व तो जास्तीत जास्त कसा टिकेल याचे प्रात्यक्षिक श्री रमेश खरमाळे, वनरक्षक दामनखेल, श्री नितीन विधाटे, वनपाल जुन्नर व श्री देवीदास मिसाळ, वनरक्षक जुन्नर यांनी यावेळी करून दाखवले. JUNNAR TIMES, Shiroli.
हे स्ट्रक्चर उभं राहतं, बरोबर ना? फक्त काय नाही, हे लावायचे तुम्हाला, बाकी काही नाही. आणि हे एकात लावायचं. याच्यामध्ये फक्त दोन हुक दिले पुढं, पाठीमाग नाही दिले. याच्यात एक मोकळा सोडायचा. हा.
असं का?
हा मोकळा सोडायचा, तो मोकळा सोडायचा.
माझं हे करून घ्या अजून घ्या ना. हे बघा देवीदास, व्यवस्थित अजून बसलं नाही. जे पलीकडे जे आहे ना, ते असं जवळ नाही पडलं पाहिजे. नाही नाही, मधून बघा.
काय झालंय बघा.
थोडं मागं
नाही, इकडं हवेचे.
नाही, ते हवेची आहे ना.
हा, हवा आल्यामुळं.
इथं आण बरं, बरोबर आहे ना. रस्त्याने. याला म्हणायचं इथं. याच्यातून तुम्हाला सगळं बाहेरचं दिसतंय. तुम्हाला असं वाटतं की आता पाठीमागून दिसत नाही, याला फिरून तिकडे तोंड करून घ्यायचं. तर तुम्हाला या जाळीतून दिसत नाही, याच्यातून दिसत कुठं बाथरूमचं. उन्हाळ्यामध्ये याचा वापर तुम्ही असं करू शकता. हिवाळ्यात आता तुम्हाला प्रॉब्लेम आउटरचा आहे. आता आउटर टाकल्यावर काहीच दिसत नाही. याला आउटर म्हणायचं. दोघं जण तुम्ही या इकडे, दोघं जण तुम्ही लावून घ्या, तुम्हाला कळायला पाहिजे आम्हाला कोण.
एक कसं करायचं?
इथे एक जण तोंड धरा, एक जण तिकडे धरा. तू सोडून दे, तू धर खाली. आता हे प्लास्टिक कुठे आहे? दरवाजा सामने जावा तिकडून घे.
हा पांढरा कलर आहे का? समोरून घ्या.
हा, समोरून घ्या. उलट झालंय बघ, उलट झालंय, उलट आतून बांधायचे असं, असं उलट घ्या. ती बाजू तिकडे घ्या, ही बाजू इकडे घ्या. लावा धरा. इकडे लक्षात घ्या, इथं जे हुक दिलेत का, हे जे दिलंय का, याच्यात खाली एक बांधायचं दिलंय. इथं हात घालून इथे बांधायचं दिले. हा, हे याला बांधून घ्यायचं. कशाला? या गाडीला. या गाडीला पॅक बांधून घ्यायची.
बांधलं का? हे चारी बाजू बांधून घ्यायची. इथलं बांध, खाली वडून बांधतो, खाली खाली टाईट झालं. झालं,
हॅलो हॅलो हॅलो, म्हणलं इथं
टाईट वडून बांध. आता हे पाऊस पडला तरी पाऊस आतमध्ये येत नाही याच्यामध्ये. हा, हे बारकाली मुलं याच्यामध्ये घालायची सगळी, सर्दी वगैरे व्हायची नाही त्यांना. गाठ गाठ तयार कर पहिली.
त्याला बांधायचं ना ते तिथून अंग अशी गाठा.
त्याला फक्त असं अडकवायचं, बाकी काही नाही. एक खवटे ठोक खाली. ठीक आहे. अरे पहिले लावून घे, थांबावड्या तू तोडशील त्या टेंटला अख्खं. चल लावून घे. आता ठोक.
भाऊ बोल ना.
हॅलो, ओके. आता ह्या बाकीच्या रोपचा वापर तुम्ही चारी बाजूने करू शकता.
इथं टेंट बसवायला आलो आहे मेंढपाळांच्या इथं साईडला आम्ही सगळं समजायचे.
इथं पण आहे. साईडला प्रत्येक ठिकाणी दिले. इथं बांधू शकता तुम्ही वडून, हवा असेल तर
हां.
टाईट करायचं म्हणजे
हां.
इथं बांधू शकताय. सगळ्याच बांधून घेऊ आपण एकदा.
तरी तास दीड तास.
नाही नका होईल, काय नाही, आम्ही बांधू.
हं.
एक दोन डायरेक्ट दाखवतो, बस करू. चारी बाजूला येतील पूर्ण.
त्यांना कळायला पाहिजे ना ते.
लक्षात आलं.